तंत्रज्ञान पाण्यासारखं असतं. आपण पाणी पितो, आपल्याला फायदा होतो. त्याच पाण्यात आपण बुडून पण मरतो. तंत्रज्ञान एक्झॅक्टली तसंच आहे. आपण कसा वापरतो त्याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही जर बघितलं तर भारतीय नॉन अलाइनमेंट मुवमेंटबद्दल ऐकलं तुम्ही, अलिप्ततावाद. तर भारत असा प्रयत्न असायचा की अमेरिकेच्या पण गटात नाही आणि रशियाच्या पण. पण गेल्या काही वर्षात जर बघितलं तुम्ही तर भारताची अमेरिकेशी जवळीक वाढलेली आहे. कारण जर तंत्रज्ञान आहे ते नेहमी महासत्तांकडून बाकीच्यांना मिळत असतं. तर एक I C T म्हणून एक करार झाला होता दोन्ही देशांमध्ये, जे क्रिटिकल टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे फार पुढारलेली जी तंत्रज्ञान आहे, इवन मिलिटरी सोडून बाकी, इवन मिलिटरीसुद्धा जेट इंजिन असतील किंवा अजून बाकीच्या टेक्नॉलॉजी आहेत, तर त्यासाठी पार्टनरशिप दोन देशांमध्ये व्हावी. किंवा तुम्ही जर बघितलं क्वाड, क्वाड म्हणून एक कधी नाव ऐकलं असेल वर्तमानपत्रांमध्ये, तर अमेरिका, भारत, त्यानंतर ऑस्ट्रेलिया आणि जपान हे चार देश एकत्र येऊन तर तंत्रज्ञानासाठी आपण म्हणू शकतो भागीदारी करतायत. तर भारताची कुठे ना कुठेतरी भूमिका अशी आहे की जे तंत्रज्ञान आहे ते सगळ्यांसाठी खुलं राहावं, स्पर्धा निकोप असावी, एकमेकांवर कुणाचा जबरदस्ती नसावी आणि त्यासाठी पाश्चात्य राष्ट्रांचा जो गट आहे त्याच्याबरोबर जर आपण पार्टनरशिप केली तर आपल्याला डोमे म्हणजे देशांतर्गत प्रगतीबरोबरच आंतरराष्ट्रीय संबंध सुधारण्यास देखील मदत होईल. आणि त्याच्यामुळे त्या पद्धतीने पॉलिसी बदलत आहेत. आणि जर तुम्ही बघितलं की भारतात लष्करी तंत्रज्ञान किंवा आपण म्हणू शकतो जे उच्च प्रतीचं इवन अवकाश तंत्रज्ञान वगैरे या गोष्टी मिळायला फार वेळ आहे. पण बेसिक गोष्टी आहेत जसं यू पी I आहे किंवा आपण म्हणू शकतो आधार आहे, याच्या थ्रू एक नागरिकीकरण सुलभ होण्यासाठी, प्रशासन व्यवस्था सुलभ होण्यासाठी भारतानं त्या दिशेनं पावलं टाकणं चालू केलंय. ते ड्रोनचा वापर केलेला आहे तिथं. तर कसं होतं की आता फवारणी आहे, एक माणूस ते पंप घेऊन दिवसभर करत असतो, तर ड्रोनचा वापर केल्यामुळं कमी वेळात तुम्ही जास्तीत जास्त क्षेत्र कव्हर करू शकता. दुसरी गोष्ट काय होते, ए आयचा शेतीत वापर करायचा आहे तर काही जे सेन्सर्स आहेत ते त्या मातीमध्ये किंवा शेतामध्ये आपण तिथं टाकले तर की शेतीचे पाण्याची गरज किती आहे, खताची गरज किती आहे, किंवा आपण म्हणू शकतो कीटकनाशकाची वेळ झाली आहे का आणि किती प्रमाणात दिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला बसल्या जागी कळतील, तुम्हाला प्रत्यक्ष शेतात फिरायची गरज नाही. दुसरी गोष्ट काय आहे की ज्यावेळी ड्रोन आपण वापरतो तर पीक फवारणी म्हणजे आपण म्हणू शकतो की कीटकनाशक असतील किंवा खतं द्यायची आहेत, तर ती सगळी तुम्ही एक माणूस बसल्या जागी, म्हणजे हजारो एकर शेती असतील. आता आपल्याकडे शेतांचा आकार तेवढा नाही आहे, पण पाश्चिमात्य देशांमध्ये आपण जर बघितलं अमेरिकेत वगैरे, तर हजारो एकरांच्या शेती असतात. आधी तिथं विमानानं फवारणी व्हायची, आजकाल तिथं ड्रोन न होते. तर ड्रोनमुळे काय फायदा झाला की प्रत्यक्ष माणसाला तिथं गुंतवायची गरज नाही, बसल्या जागी सगळ्या गोष्टी होत आहेत आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीची इत्थंभूत माहिती मिळते की एक्झॅक्ट किती प्रमाणात तुम्हाला तिथं दिलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टीमुळं शेतीचं तंत्रज्ञान फार प्रगत झालं. आणि बारामतीमध्ये सुद्धा मूलभूत म्हणजे इथं या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि तुम्ही जर बघितलं दोन तीन स्टार्टअप सुद्धा आहेत की जे की शेतामध्ये तुम्हाला कुठल्या गोष्टीची किती गरज आहे हे सांगणारे सुद्धा त्यांनी डेव्हलप केलेले आहेत. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे जे लोकसभेचं आणि विधानसभा, सगळ्या राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुका आणि लोकसभेच्या निवडणुका एकाच वेळी झाल्या पाहिजेत. तर कसं होतं की आता तुम्ही जर बघितलं की मे मध्ये आपली लोकसभेची निवडणूक झाली, नोव्हेंबरमध्ये विधानसभेची झाली, अजून सहा महिन्यानं कुठेतरी होईल, त्याच्यानंतर दोन तीन महिन्यानं कुठेतरी होईल. मग ह्याच्यातून काय होतं, तुम्ही जर बघितलं तर निवडणुकांच्या आधी कायम समाज राज्यकर्त्यांची ही भूमिका असती की लोकप्रिय निर्णय घ्यायचे, म्हणजे तुम्हाला हे फ्री देतो, ते फ्री देतो, किंवा आपलं हे लाडकी बहीण योजना आहे, तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर याचा प्रॉब्लेम काय होतो की विकासासाठी तुम्हाला जे म्हणजे एक आपण म्हणतो की गोष्टी निधी कसा हे केला पाहिजे, खर्च केला पाहिजे, याचं एक नियोजन असतं. ते नियोजन सोडून तुम्ही लोकप्रिय गोष्टींसाठी खर्च करता आणि मग ह्याच्यातून काय होतं की कंटिन्युअस इलेक्शन सिंड्रोम म्हणतो, तुम्ही कायम इलेक्शनच्या मूडमध्येच असता. म्हणजे तुम्ही जर बघितलं राज केंद्रातल्या नेतृत्वाला म्हणजे कायम ह्याच गोष्टी विचार करायचा की कुठं निवडणूक आहे, कुठं काय आहे. आणि उदाहरणा उदा उद्या समजा राजस्थान, पश्चिम बंगाल सारख्या सीमावर्ती भागांमध्ये निवडणूक आहे, तर तिथं राष्ट्रीय सुरक्षेला महत्त्व द्यायचं एखादी गोष्ट आहे की जमीन एखाद्या ठिकाणची ॲक्वायर करायची आहे आणि तिथं सीमा बंदिस्त करायची आहे किंवा बाकीच्या गोष्टी असतील, पण त्याचा परिणाम जर स्थानिक लोकांवर होणार असेल तर निवडणुकीच्या काळात ह्या गोष्टी निर्णय घेणार नाही तो. तर कृषी बिल आलं होतं एक दोन वर्षापूर्वी, पच पंजाब हरियाणामध्ये फार विरोध झाला होता या बिलांना. मग त्यांनी निवडणुका आल्या की ते माघारी घेतलं. मग लोकां शासनाच्या डोक्यात फक्त एवढंच असतं की निवडणूक आहेत आणि निवडणुकीच्या काळात जनतेला दुखवायचं नाही. आणि विकास अशी प्रक्रिया आहे की एका घटकाचा विकास होतो त्यावेळी दुसरा घटक दुखावला जाण्याची शक्यता फार असते. पुढे जाऊन काही लोकांचं असं म्हणणं आहे की जर अशी निवडणूक झाली, एकदा निवडणूक झाली की पाच वर्ष मग सरकारला काहीच घेणं देणं नाही, मग सरकार तुम्हाला जबाबदार राहील का, उद्या तुमचा विरोध ऐकेल का? आणि सत्तेत जो आहे, केंद्रात जो सत्तेत आहे तो काय करेल, आपल्या सत्तेचा म्हणजे फायदा घेऊन निवडणुकीच्या तारखा असतील, वेळापत्रक असेल, स्वतःला ज्या पद्धतीनं फायदेशीर आहे त्याच पद्धतीनं फायदेशीर म्हणजे करू शकतं. आणि एक पर्टिक्युलर मूड असतो. महाराष्ट्रात आपण बघितलं लोकसभेत आणि विधानसभेत जो जनतेचा मूड फार बदलला, एकदम म्हणजे थ्री सिक्स वन एटी डिग्रीमध्ये बदलला. तर त्या मूडनुसार निवडणुकीचे निकाल लागत असतात. मग एकदा का जर राज्यकर्त्या सत्ताधाऱ्यांनी स्वतःला फायदेशीर असा मूड बनवला आणि निवडणुका झाल्या की पाच वर्ष आपण काय करतो हे जनतेला सांगायची गरजच नाही. मग आणि भारतासारख्या देशात जिथं फार मोठ्या प्रमाणावर वैविध्यता आहे तिथं एकाच म्हणजे अगदी तुम्ही जर बघितलं की कोणतीही एक वेळ घ्या, ऑक्टोबर महिना आपल्याकडे निवडणुका झाल्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, तुम्ही काश्मीर घ्या, हिमालयातले प्रदेश आहेत, तिकडे फार मोठ्या प्रमाणावर थंडी असते, त्यामुळं तिथं एका वेळी निवडणुका घेणं शक्य आहे का? अशा बरेच सार भरपूर फॅक्टर आहेत. तर काही गोष्टी आहेत त्या एक देश एक निवडणूक यासाठी फायदेशीर आहेत, काही गोष्टी आहेत त्या चिंता व्यक्त करणाऱ्या आहेत. आणि जर भारतात बघितलं एकोणीसशे सदुसष्टच्या आधी असंच व्हायचं की निवडणुका दोन्ही एकत्रच व्हायच्या, पण नंतर नंतर असं झालं की प्रत्येक देशा राज्यामध्ये राज राष्ट्रपती राजवट येत गेली. त्यानंतर सरकार मधले म्हणजे म्हणू शकतो पाठिंबा बहुमत नव्हतं, मग राजीनामा द्यावा लागला आणि मग त्या मग वेगवेगळ्या वेळी निवडणुका व्हायला लागल्या. इवन केंद्र सरकार पण दोन तीन वेळा अविश्वास ठरावाला सामोरं जावं लागलं. त्यामुळं सगळ्या गोष्टी एवढ्या कॉम्प्लिकेटेड झाल्या. आणि आत्ताची जी निवडणुकीची जी पद्धत आहे की दर सहा महिन्यानं कुठल्या ना कुठल्या तरी निवडणूक होत असते, तर ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. पण याच्यावर असं आहे की जास्तीत जास्त चर्चा झाली पाहिजे. आणि म्हणजे तुम्ही जर माझी भूमिका विचारली तर, कारण एवढ्या गोष्टी सोप्या वाटतात तेवढ्या नाही आहेत. आणि मुळात आपल्या देशामध्येच प्रॉब्लेम आहे की संसद असो वा आपले म्हणजे कट्टे आहेत, लोकांना चर्चा करायला नको वाटते आणि ती चर्चा होणं फार गरजेचं आहे एवढ्या संवेदनशील मुद्द्यावर. अमेरिकेत किती जणांना माहिती आहे अमेरिकेत मतदान बॅलेट पेपरवर होतं की ईव्हीएमवर?
बॅलेट पेपर होतं ते.
बॅलेटवर. मग तंत्रज्ञान एवढं पुढे गेलंय, पण तुम्ही जर भारतात बघितलं तर मला वाटतं एकोणीसशे एकोणनव्वद पासून ईव्हीएम वापरतात. मतदान बॅलेट पेपरवर घेणं किंवा ईव्हीएमवर घेणं हा महत्त्वाचा विषय नाही. विषय असा आहे, जर कुणाचा काय जर शंका असेल तर त्या शंकेला उत्तर देणं म्हणजे राज्यकर्त्यांची, निवडणूक आयोजकाची ही जबाबदारी आहे की काही होऊ दे, की म्हणजे तुम्ही जर रामायणातलं एक उदाहरण आहे की तो धोबी विचारतो रामाला की सीतेच्या चारित्र्याबद्दल, तर त्याचं म्हणणं असतं की प्रत्येकाची शंका आहे ती निरसन होणं गरजेचं आहे. लोकशाहीत हीच भूमिका पाहिजे. लोकशाहीमध्ये सगळ्यांची उत्तरं, सगळ्या कुणाला जर काही शंका असेल तर त्याचं उत्तर मिळणं गरजेचं आहे. बाकी जर कुणाला वाटत असेल तर ते जे त्यांची जे शंका आहेत तर त्यांनी पण खुल्या मनानं पुढे यावं. फक्त बेछूट आरोप करण्यापेक्षा आणि प्रसिद्धीसाठी आरोप करण्यापेक्षा एक तुम्ही लॉजिकनी म्हणजे मीडियासमोर या, निवडणूक आयोगासमोर या, तुमचे प्रश्न मांडा आणि निवडणूक आयोग असेल किंवा सरकार असेल त्यांनी पण त्याची व्यवस्थित उत्तरं दिली पाहिजेत.
आणि हा जो अनावश्यक वाद आहे तो टाळला पाहिजे. हे बघा, नवीन तंत्रज्ञान होतं ज्यावेळी येतं त्यावेळी जे जुने स्किल्स आहेत ते मागं पडत जातात, नवीन स्किल्स डेव्हलप होत असतात. तुम्ही विद्यार्थी म्हणून नेहमी नवीन जे काय जगात येत आहे ते शिकणं फार गरजेचं आहे. तुम्ही जर आज बघितलं, मी इंजिनियर आहे, गाडवे सॉरी गाडवे सर इंजिनियर आहेत, गव्हाणे सर इंजिनियर आहेत, पण आम्ही ज्यावेळी इंजिनिअरिंगला होतो त्यावेळीचा सिलेबस आणि आजचा सिलेबस फार वेगळा आहे. इव्हन तुम्ही म्हणू शकता की मेकॅनिकल किंवा सिव्हिल सारख्या कोर ब्रँचेसमध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी डेटा अनालिसिस गरजेचं आहे. तर त्यानुसार बदलणं, बदलत्या काळानुसार नवीन स्किल्स प्राप्त करणं, या सगळ्या गोष्टी तुमच्या असं म्हणू शकतो की जॉब एम्प्लॉयबिलिटी आहे, म्हणजे जॉब करण्याची जी क्षमता आहे त्या वाढवत असतात. तर त्यानुसार स्वतःला बदललं पाहिजे, आजूबाजूला पाहिलं पाहिजे की काय होतंय. म्हणजे तुम्हाला जर सांगायचं म्हणलं तर मी मी स्वतः इंजिनियर आहे, त्यानंतर मी मास्टर्स केलं आर्ट्समध्ये, एम ए केलं, नंतर मी पी एच डी करतोय आर्ट्समध्येच, पण त्याच वेळी मी डेटा सायन्सचे पण क्लासेस करतोय, कारण माहिती आहे की गरज आज कुठे आहे. तर त्या पद्धतीनं आपण स्वतःला बदललं पाहिजे आणि नवीन नवीन स्किल्स ॲडॉप्ट केले पाहिजेत. जर आपण बघितलं की आपल्याकडे कायदे भरपूर आहेत, म्हणजे दारूबंदीपासून हे बंदी ते बंदी सगळ्या बंदीचे कायदे आहेत आपल्याकडं, पण प्रत्यक्षात अंमलबजावणी किती केली जाते. उद्या तुम्ही सोशल मीडियावर बंदी घातली, सोळा वर्षाखालील लोकांनी वापरायचं नाही, पण कोण लक्ष ठेवणार की त्यांच्या हातात मोबाईल नाही. आणि किती वेळ लागतो की तुम्ही जर नवीन फेसबुक अकाउंट काढलं आणि त्याच्यामध्ये तुमचं वय जास्त दाखवलं. तर या सगळ्या गोष्टी आहेत की भारतामध्ये या काय म्हणू शकतो आपण या बंद या सगळ्या बंदी ज्या आहेत त्या गॅरंटी नाही.
इम्प्लिमेंट होऊ शकतं, होईल याची गॅरंटी नाही.
आणि दुसरी गोष्ट अशी होते की प्रत्येक गोष्टीचा एक वापर असतो तो म्हणू शकतो विनाशासाठी पण असतो आणि एक निर्मितीसाठी पण असतो. तर तुम्ही त्याच्यावर फोकस केला निर्मितीसाठी, शेवटी प्रत्येकाला ही जबाबदारी स्वतःवर आहे आणि पालकांवर पण आहे. पण आजकाल पालक पण आळशी झालेत की मुलगा रडायला लागला की फोन दिला त्याच्याकडे, झालंय ना हे असं. मग त्याच्यामुळं मुलांना मुलांची चूक आहे असं पण नाही, तर पालकांचं पण शिक्षण त्याच वेळी गरजेचं आहे. तर तुम्हाला छोट्या छोट्या कामासाठी आधी म्हणजे तुमची जर सुप्रीम कोर्टात सुनावणी असेल तर आधी तुम्हाला दिल्लीला जावं लागायचं. आज त्या गोष्टी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा होतात, तिथं तंत्रज्ञानाची भूमिका आहे. तुम्हाला फॉर्म भरायचे, तुम्हाला लीगल हेल्प पाहिजे, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑनलाईन माध्यमातून मिळतात. इवन तर तुम्हाला जर कोणाविरुद्ध कंप्लेंट करायची आहे तर ती कंप्लेंट एफ I R सुद्धा आजकाल ऑनलाईन व्हायला लागले. तर अशा प्रकारे तंत्रज्ञानानं आपण म्हणू शकतो. इवन तुम्ही जर बघितलं तर सुप्रीम कोर्टातल्या सुनावणी तुम्ही लाईव्ह युट्यूबला तुम्ही लॉग इन करा, तुम्हाला सुप्रीम कोर्टातल्या सुनावण्या, हायकोर्टातल्या सुनावण्या तुम्हाला तुम्ही लाईव्ह बघू शकता. एक सामान्य विधी शाखेचा विद्यार्थी या सगळ्या गोष्टी आधी करू शकत नव्हता. तेव्हा प्रत्येकाला म्हणजे तुम्ही साताऱ्यात जर कोण इस्माईल मुल्ला लॉ कॉलेजमध्ये शिकत असेल आणि त्याला जर सुप्रीम कोर्टातल्या सुनावण्या पाहायच्या ऐकायच्या असतील तर त्याला आधी शक्य नव्हतं. आज ते तो करू शकलाय. किंवा इथं बसलेला जो म्हणजे थोडं एक म्हणू शकतो आर्थिकदृष्ट्या कमजोर असणारा जो पक्षकार आहे तो सुप्रीम कोर्टात जाऊन निर्णय घेऊ शकतो किंवा सुप्रीम कोर्टात जाऊन मदत मागू शकतो. या सगळ्या गोष्टी तंत्रज्ञानामुळे शक्य झाल्या.